नांदुरा अर्बन बँकेत साडेपाच कोटींचा अपहार, आरोपी गजाआड. आरोपी कर्मचारी क्रिकेटच्या सट्ट्यात कोट्यावधी रुपये हरल्याची शहरात चर्चा. दी नांदुरा अर्बन बँकेच्या कनिष्ठ संगणक अधिकाऱ्याने आपल्या इतर कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने ऑनलाईन पद्धतीने तब्बल पाच कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचा अपहार केल्याची बाब समोर आली असून तक्रारीनंतर नांदुरा पोलिसांनी आरोपी कनिष्ठ संगणक अधिकारी प्रतीक गजानन शर्मा विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यास अटक केली आहे. नांदुरा अर्बन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र प्रसाद पांडे यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार नांदुरा अर्बन बँकेचे कनिष्ठ संगणक अधिकारी प्रतीक गजानन शर्मा याने त्याचे पदाचा व त्यांच्याकडे असलेल्या जबाबदारीचा व गोपनीय माहितीचा गैरवापर तथा दुरुपयोग करून बँकेचे आर्थिक नुकसान होण्याच्या दृष्टिकोनातून व स्वतःचा आर्थिक लाभ करण्याच्या हेतूने बँकेत इतर कर्मचाऱ्यांशी संगनमत करून बँकेची आर्थिक फसवणूक केलेली आहे. बँकेची कोणतीही पूर्वपरवानगी न घेता आमच्या बँकेच्या एच डी एफ सी बँकेमध्ये असलेल्या खात्यामधून अंदाजे पाच कोटी पंचेचाळीस लाख रुपये किंवा त्यापेक्षाही जास्त रकमेची आर्थिक अफरातफर केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या तक्रारीवरून नांदुरा पोलिसांनी आरोपी प्रतीक शर्मा विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करून त्याचं एकोणतीस मार्चला मलकापूर येथून गजाआड केले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार विलास पाटील करीत आहेत. दरम्यान सदर कर्मचारी हा क्रिकेट सट्टा खेळत असल्याने तो क्रिकेटच्या सट्ट्यात साडेपाच कोटी रुपये हरल्याची नांदुरा शहरात चर्चा असून ते साडेपाच कोटी रुपये त्याने त्या सट्टेबाजांच्या खात्यात वर्ग केल्याचे समजते. तथापि ही बाब खरी असल्यास नांदुरा शहरात किती मोठ्या प्रमाणात क्रिकेटवर सट्टा खेळला जातो याची प्रचिती येत असून पोलिसांना मात्र कोट्यावधी रुपयांच्या सुरू असलेल्या सट्ट्याचा सुगावा लागू नये याबाबत आश्चर्य व्यक्त होत आहे.